मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर, माझं नाव प्रतिभा आनंद घोडके. मी महाशक्ती शहर वस्ती स्तर संघाची उपाध्यक्ष आहे. आज जो काही जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम तळेगाव नगरपालिकेने राबवला आहे तो खूपच सुंदर आहे आणि खूप महिला भगिनींनी पण सहभाग घेतल्यामुळं आणखी तो सुंदर झाला ॲक्च्युली. आणि तसंच म्हणायला गेलं तर ममता राठोड मॅडम आणि तसेच वाणी मॅडम आम्हाला प्रत्येक वेळेस सहकार्य करत असतात आणि आमच्या कार्यक्रमाला त्या प्रत्येक वेळेस प्रोत्साहन देतात की तुम्ही हे करू शकता, तुम्ही करणार. आणि खरंच आम्ही ते करतोय. आमच्यामध्ये जी पॉझिटिव्हिटी आली ती खरं तर वाणी मॅडममुळंच आलेली आहे आणि राठोड मॅडममुळं. आज जे आम्ही स्टेज डेअरिंग करायला लागलो आहे ते ॲक्च्युली वाणी मॅडम आणि राठोड मॅडम. आणि म्हणायला गेलं तर महिला ह्या सक्षम कशा बनवायच्या ह्या त्या प्रत्येक वेळेस सांगत असतात. बाकी मग सांगण्यासारखं तर भरपूर काही आहे, पण मी सदैव मॅडमला धन्यवाद समजेल माझ्याकडनं. माझ्या महाशक्ती वस्ती संघाच्या ज्या माझ्या मैत्रिणी कार्यकारिणी आहेत त्यांच्यातर्फेही मी त्यांना कायम धन्यवाद सांगेल. धन्यवाद.
एक आणखी एक प्रश्न आहे, समजा एक अधिकारी म्हटलं तर थोडंसं बाबा असतं की बाबा कसं बोलावं, काय करावं, पण वाणी मॅडमचा स्वभाव अतिशय चांगला आहे, ममता राठोडचा सुद्धा चांगला आहे, तर यांच्याबाबत आपण काय सांगाल?
वाणी मॅडमबद्दल सांगायचं तर आत्ता आम्ही लास्ट वीकमध्ये स्टडी टूर केली ॲक्च्युली सातारा, तेव्हा आम्हाला वाणी मॅडम एवढ्या जवळून कळाल्या ना, अगदी म्हणजे मैत्रिणीसारख्या आहेत त्या. आणि राठोड मॅडम तर आहेच आहे, म्हणजे त्यांच्याबद्दल काही सांगण्यास येत नाही आहे. त्यांच्याबद्दल जास्त आम्ही वेळ घालवला नाही, पण खूपच सुंदर आहे त्यांचाही स्वभाव, वाणी मॅडम आणि राठोड मॅडम.
मॅडम, आपली ओळख सांगावी.
माझं नाव करुणा प्रकाश सरोदे. महाशक्ती सर संघाची मी खजिनदार आहे. आज जो आपला जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून कार्यक्रम घेतलेला आहे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ. आपल्या घरामध्ये भरपूर अशा काही वस्तू असतात की ते फेकून देणे, पण महिलांची एक त्याच्यात गुण असतो की हे मला परत लागणार आहे, आपण ठेवतो ठेवतो ते खराब होतात तरी आपण त्याचा पण पुरेपूर उपयोग करण्यासाठी एक ना एक दिवस ती महिला करत असते. तर आज सराफ सरांनी जे प्रशिक्षण दिलं की टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ, त्यामध्ये वाणी मॅडमचे आणि ममता राठोड मॅडम तडफदार अशा अधिकारी आहेत की महिलांना सक्षम घडवणे आणि त्यांनी काहीतरी आपल्या स्वतःच्या पायावरती उभे राहावे. तसेच आपले नगर परिषदेचे अधिकारी सरनाईक साहेब यांनी परत रिटर्न येऊन जे आता उपक्रम चालू केलेले आहेत, महिलांनी सक्षम होऊन स्वतःच्या पायावर उभे राहावं, त्यांना कर्ज पुरवठा, प्रशिक्षण ह्या सर्वच कार्याला खूप उजाळा दिलेला आहे. तर ममता मॅडम, सरनाईक सर आणि वाणी मॅडम आम्हाला खूप म्हणजे जवळ हे मैत्रिणी मैत्रिणी म्हणण्यापेक्षा आता कळलं की बहिणीसारखे त्यांनी आम्हाला बरोबर घेऊन गेल्या, सांभाळून आणले आणि प्रत्येक गोष्ट ही शेअर करतात. ते सुख असो, दुःख असो, तर असं फक्त बचत गटाचं नातं फक्त बचत करणे एवढंच न ठेवता त्यांनी पूर्ण उपक्रम राबवून तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचून जे नगर परिषदेचं नाव ते उज्ज्वल करण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर आज जो उपक्रम घेतलेला आहे त्याबद्दल नगर परिषदेचे आणि सर्वच अधिकाऱ्यांचे, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, तसेच आमचा महास्तर संघ यांच्या सर्वांचे, आलेल्या महिलांचे मी आभार मानते. धन्यवाद.
घडवले आहेत. तर आज जे आपल्याला शिकवलं ते आपण अंगीकारलं, त्यातून काहीतरी केलं तर त्यांनी दिलेला वेळ त्याचं काहीतरी सार्थक होईल. नगर परिषदेने, मॅडमनी वगैरे आपल्या तडफदार अधिकारी आहेत की ते आपल्यासाठी काही ना काहीतरी करण्याचं त्यांचं ध्येय आहे. जेव्हापासून ते आलेले आहेत तोपर्यंत तेव्हापासून महिलांसाठी काही ना काही करत असतात. वाणी मॅडम सतत आपल्याला सहकार्य करतात. तर ज्या महिलांचे बचत गट नाहीत त्यांनी बचत गट तयार करावे आणि मॅडमनी आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला एक्झिबिशन भरवणार आहेत, ज्या काही तुम्ही बनवणार आहात त्याचं तुम्हाला तिथं विक्री पण होणार आहे, मार्केटिंग शिकवलं जाणार आहे. सहकार्यासाठी आपल्या बँका आहेत, तुम्हाला सहकार्य करतील. तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, आपण बचत गट फक्त पैशासाठी न करता उद्योजक बनावं असं आणि नक्कीच बनतील असं मी सर्व आमच्या महास्तर संघाच्या वतीने आम्ही प्रयत्न करू आणि सिटी फेडरेशनला यशस्वीरित्या यशाच्या शिखरावरती घेऊन जाऊ असं आश्वासन देते. आणि सरांचे आणि मॅडम तसंच नगर परिषदेच्या आलेल्या सर्व महिलांचे महास्तर संघाच्या वतीने खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आहेत का रुपाली? शीतल महाजन, उषा, रुपाली केसर आहेत का? अनिता, इंदिरा भारत, ज्यांच्या मैत्रिणी असतील त्यांच्या.